VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सुनीलभाऊ केदार या ठिकाणी उपस्थित झाले आहे. तरी सर्व लोकांना विनंती आहे की सगळं सर्व लोकांनी शिस्तबद्ध तीन तीनच्या लाईनीमध्ये चालायचं आहे.
Audio Jungle.
महिला आहे, महिलांना समोर करून आपल्याला शिस्तबद्ध तीन तीनच्या लाईनीने आपल्याला जायचं आहे. शिस्तबद्ध सर्वांना विनंती आहे की.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
बचत गटाच्या महिला भगिनी, सर्व युवक मित्रांनो, आज आपल्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. प्रवेश झाला, अनेक वेळा प्रवेश या भागामध्ये झाला आणि त्यांचा त्रास सर्वांना झाला, परंतु आपल्या आपले नेते आदरणीय Sunil kedar साहेब एका प्रकरणामध्ये वीस वर्षाच्या अगोदरच्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी खोटे गुन्हे त्या ठिकाणी आरोप करण्यात आले आणि कुठंतरी कुठंतरी त्यांच्यावर त्या ठिकाणी अन्याय झाला, परंतु या ठिकाणी न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला. न्यायदेवतेने आपल्याला एक चांगला न्याय दिला. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे घटना लिहिली त्या घटनेच्या आधारावर आपल्याला न्याय दिला आणि हा विदर्भाचा नेता, नागपूर जिल्ह्याचा शेतकरी, शेतमजूर, हा गोरगरिबाचा नेता त्या ठिकाणी आपल्याला बाहेर आला. आणि आपल्याला माहित असेल की बावीस तारखेपासून तर साहेबांना जमानत मिळेपर्यंत संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये सर्व गोरगरीब जनता, ज्यांनी चोवीस साहेबांचा चोवीस तासापैकी वीस घंटे काम करणारा नेता म्हणून या विदर्भामध्ये प्रसिद्धी आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना त्यांचा त्रास होत होता, काँग्रेस पक्ष वाढत होते.
त्या ठिकाणी कुठेतरी हे कुठेतरी दाबाचं काम त्यांनी त्या माध्यमातून केलं. आज या मंचकावर जे पदाधिकारी दिसते, जिल्हा परिषदच्या अध्यक्षापासून तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पर्यंत हे सर्व साहेबांची देण आहे. साहेबामुळे एक लहानसा गोरगरीब नेता, गोरगरीब शेतकऱ्याचा सुपुत्र तो सभापती होऊ शकते, तो सरपंच होऊ शकते, तो सभापती होऊ शकते, मुक्ताताई कोकोटे सारख्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष होऊ शकते. हे किंवा विदर्भामध्ये सर्व फक्त सुनील केदार साहेबामध्ये आहे. आणि म्हणून रत्नदीप रंगारी सारखे कर्मठ कार्यकर्ता त्या ठिकाणी कुठे न बघता त्या ठिकाणी एक काँग्रेस पक्षाचं काम या भागामध्ये करून राहिलेले आहे. मागच्या पंचवीस वर्षामध्ये सुनील केदार साहेबांचं मोठं काम या जिल्ह्यामध्ये आहे. गोरगरीब लोकांना मोठं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, आमच्या युवा पिढीला मोठं करण्याचं काम केलं. सातत्याने पंचवीस वर्ष सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार आहे, अनेक सहकारी क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, अनेक त्यामध्ये सुतगिरणीमध्ये त्यांचं काम आहे. मोठ्या बेरोजगारांना त्या ठिकाणी बेरोजगार त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आशिया खंडातली मोठी सगळ्यात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती कळंना हे निर्माण करण्याचं काम स्वर्गीय बाबासाहेब केदार यांनी केलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी सुनीलजी केदार साहेब कळंना कृषी उत्पन्न बाजार समिती मोठ्या दिमागानं त्या ठिकाणी चांगलं काम करते. म्हणून एवढा चांगला नेता, काम करणारा नेता म्हणून त्यांची प्रसिद्धी त्या ठिकाणी आहे. आणि कुठंतरी आपल्याला संपूर्ण त्या ठिकाणी न्याय मिळाला आणि म्हणूनच साहेब या ठिकाणी आले. म्हणून रत्नदीप रंगारीची इच्छा होती की साहेब जमानत झाल्यानंतर आपल्या कोराडीमध्ये त्यांचं स्वागत झालं पाहिजे, सर्व कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. म्हणून मी साहेबांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये साहेबांच्या मान्य माध्यमातून अनेक विकासाचे काम या जिल्ह्यामध्ये घडवून आणण्याचं काम त्या ठिकाणी करू आणि प्रत्येक क्षेत्रातील आमचा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, आमचा कामगार असेल, त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू. त्या ठिकाणी मी खरोखर रत्नदीप रंगारी आणि त्यांच्या सर्व टीमचा त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मागच्या दीड दोन वर्षापासून सातत्याने ह्या भागातल्या आमच्या कामगाराचे प्रश्न असो, आमच्या गोरगरिबांचे प्रश्न असो, आमच्या फुलेनगर असो, श्रीवासनगर असो, अनेक ठिकाणी जे जे प्रश्न उपलब्ध होते, आमच्या महिला भगिनीचे प्रश्न असो, बचत गटाचे प्रश्न असो, जे निर्माण झाले हे निपटण्याचं काम रत्नदीप रंगारी यांच्या यांच्या सर्व टीम कडून त्या ठिकाणी होत आहे. आणि भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून असंच चांगलं काम ह्या महादुला नगरपंचायतमध्ये सातत्याने होणार आहे. आणि आपल्याला माहीत असेल आम्ही सातत्याने साहेब मागच्या एक वर्षापासून तुम्ही ह्या भागामध्ये येऊन राहिले, आता कुठंतरी नेहमी नेहमी पक्षप्रवेश झाले याची धास्ती विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी घेतली. कुठंतरी आता डमरू वाजवायचं काम चालू आहे आणि कुठंतरी पट्टे देऊ हे देऊ, म्हणजे पस्तीस वर्ष झाले पट्टे पट्टे नाही वाटले. दोन हजार सात मध्ये पहिली निवडणूक लढली, त्याच्यानंतर पट्टे नाही वाटले. दोन हजार सात ते दोन हजार चोवीस चा काळ उघडला, मग आतापर्यंत झोपले होते का? हा, सर्वांनी मतं दिले होते त्यावेळेस. म्हणून न्यायाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम रत्नदीप रंगारीच्या हातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि खंबीर असं नेतृत्व सुनीलजी केदार साहेबांच्या रूपाने त्याच्या पाठीमागे आहे, म्हणून काळजी करण्याचं कारण नाही. साहेब बाहेर आले, याच्यानंतर आता नागपूर जिल्ह्याच्या जनतेने चिंता त्या ठिकाणी करू करू नये. नागपूर जिल्ह्यात नाही, त्या दिवशी कुंदाताईचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. कुंदाताईने समीर मेघेनं का म्हटलं हा मला माहित नाही, परंतु कुंदाताईच्या भाषणात जे त्या ठिकाणी भाषण चांगलं भाषण दिलं, एका आमदारानं कसं बोललं पाहिजे हे कुंदाताईंनी त्या ठिकाणी सांग त्या ठिकाणी सांगितलं. पर्सनल अटॅक पर्सनल अटॅक करायला गेलो तर पूर्ण भूकंप झाल्याशिवाय राहणार नाही कोराडीमध्ये, मग काय भूकंप होईल. पर्सनल अटॅक करणे काँग्रेसची परंपरा नाही आहे. आम्ही कधी कोणाच्या व्यक्तिगतमध्ये जात नाही, परंतु त्या हिंगणा विधानसभेचा आमदार त्या ठिकाणी सुनीलजी केदार साहेबांवर व्यक्तिगत केला, म्हणून आमच्या कुंदाताईंनी चांगलं उत्तर दिलं, म्हणून कुंदाताईचं या ठिकाणी अभिनंदन करतो. भविष्यामध्ये आपण चांगलं काम करावं एवढंच या प्रसंगी बोलतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कामठी विधानसभा क्षेत्राचे नेते सन्मान्य सुरेश भोज साहेब, नागपूर जिल्हा परिषद सन्मान्य अध्यक्ष सौभाग्यवती मुक्ताताई कुकटे, नागपूर जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत, नागपूर जिल्हा परिषदला महिला बाल बाल कल्याणच्या सन्मान्य सभापती सौभाग्यवती अवंतिकाताई, पंचायत समिती सभापती दिशा, कामठी बाजार समिती सभापती उपसभापती इतर सगळे मान्यवर, ज्यांच्या खास आग्रहास्तव खास प्रेमापोटी आम्ही सगळेजण उपस्थित झालो इथे, ह्या भागातील तरुण नेतृत्व रत्नदीप रंगारीजी उपस्थित बंधू मित्रांनो, तुम्हाला मला सगळ्याला कल्पना आहे की रत्नदीपने या मतदारसंघामध्ये स्वतःचं राजकारण हे पहिलेपासनं मी त्याला ओळखतो, नगरपालिकेच्या आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासनं सातत्यानं सर्वसामान्य माणसाची जटावर काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन त्यांनी हे राजकारण केलेलं आहे.
राजकारण करता करता समाज कार्याचं नेहमी त्या ठिकाणी त्याने आपल्या कर्तृत्वाला शोभेल असं काम नेहमी करत आलेलं आहे. शाळेच्या विद्यार्थ्याला पुस्तक देणं असो, शाळेच्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ड्रेस देणं असो, शाळेच्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी दप्तर देणं असो, त्यांचा सत्कार करणं असो, असं वारंवार उपक्रम करून एक सामाजिक बांधिलकी नात्याने काम करणारे व्यक्तिमत्व. राजकारणामध्ये विचारधारा महत्वाची असते. त्या ठिकाणी अनेक विचारधारा सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाला घेऊन चालले विचारधारा. पण मागच्या जेव्हापासून महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर या भागामध्ये एक काँग्रेस पक्षाचं नेतृत्व जे आहे ते चांगलं काम करतं, त्याला त्रास देणं हे किती खालच्या दरापर्यंत जावं याचं नक्कीच त्या ठिकाणी माझ्यासारख्या विषयाने माझ्यासारख्या माणसाला त्याने प्रश्न निर्माण झालेला आहे. रत्नदीप रंगारी काय मोठ्या टाटा बिर्लाचा मुलगा नाही. रत्नदीप रंगारी त्या ठिकाणी असला कुठल्या कुठल्या त्या ठिकाणी जेसीबी आणि त्या ठिकाणी टिप्पर घेऊन चालणारा नाही. रत्नदीप रंगारी हा सामान्य माणसाचा उभा झालेला. ज्यावेळेस त्यांनी छोटीशी ठेकेदारी खापरखेडा थर्मल कोराडी थर्मल पॉवर सुरू केली होती तर पेटी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करता मीच त्याला म्हटलं रत्नदीप बंद कर, कुठेतरी मोठा हो आणि तुझ्या खालीच नवीन टीम तयार करून सगळेजण कामाला लागा. आपण ते करून कोराडीमध्ये रत्नदीप रजिस्टर्ड त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट झाला, काम करायला लागला. पण आता दुर्भाग्य असं आहे की मागच्या जेव्हापासून महाविकास आघाडी सरकार झालं तर याचे कामं कसे बंद करायचे, एखाद्या माणसाला जीवनातून कसं उठून टाकायचं हे त्या ठिकाणी कटकारस्थान राजकीय आवेश घेऊन करताना आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे त्या ठिकाणी बंधून त्या ठिकाणी. मी आवर्जून सांगतो की सत्ता येते सत्ता जाते. शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे, उन्हाळा आहे, पावसाळा उन्हाळे टिकत नाही, पावसाळा टिकत नाही, थंडी टिकत नाही, बदलत त्या ठिकाणी ते. पण इथून इकडे ज्यावेळेस सत्ता संभालेंगे तर याचा हिशोब व्याजासहित घेऊ, एवढं त्या ठिकाणी आवर्जून सांगतो. व्याजासहित हिशोब. माझं भाषण माझं भाषण काही लोक टेपकडे करून टाका, माझं भाषण काही राजकीय पक्षाच्या नेत्याला त्यांनाही पाठवून टाका आणि त्या अधिकाऱ्याला सुद्धा नेऊन टाका की तुम्ही एखादा आकाश पोट्टे आणून समजा त्या ठिकाणी व्यक्तिशः कोणाला छळ करण्यात निघाला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या आधारावर हे मूलभूत विचार मान्यच नाही आम्हाला त्या ठिकाणी. तर लोकशाही मानणारे आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी बदलतो. राजकारण करत असताना जिल्ह्यामध्ये आपण राजकारण केलं, पुढेही करत राहू, घाबरायचं कारण नाही. मी तर घाबरतच नाही त्या ठिकाणी, कोणाला कधीच घाबरलो नाही, पुढे त्या ठिकाणी घाबरत त्या ठिकाणी.
माझ्या जो आघात केला त्याचे उत्तर त्या ठिकाणी त्याच पद्धतीने मी देईल, पण सगळ्यांना जाण करून देतो. अडीच वर्ष सरकार आमच्या सुद्धा हातामध्ये होतं. आम्ही त्या ठिकाणी आकस बुद्धीनं कोणावर त्या ठिकाणी कारवाई केली नाही, एकाने तरी सांगा कारवाई केली त्या ठिकाणी. घसा फाडून फाडून त्यावेळेस त्या त्या नगरपालिका नगराध्यक्ष सुद्धा आमच्या पुढे नतमस्तक होते, आमच्यासोबत बसवते चेअर लावून, पण आम्ही त्यांचा कधी सन्मान, त्यांचा अपमान केला नाही. त्याला जवळ त्या ठिकाणी बसवलं आणि त्या कधी त्यांच्या इन्क्वायरी लावता आल्या असतं आम्हाला इन्क्वायरी नाही म्हणून वाटली नाही. पण आम्ही लोकशाही मानणारे लोक आहे, लोकशाही मानणारे लोक आहेत. कारण हा देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा देशामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत वेगवेगळ्या जाती पंथाचे लोक एकत्र. काश्मीरच्या माणसाला कन्याकुमारी या माणसाची भाषा येत नाही, कन्याकुमारी या माणसाला काश्मीरच्या लोकांचं जेवण त्याला पटत नाही, तसं आपलं जेवण वेगळं त्या ठिकाणी असते. पण तरीही ह्या देशातली जनता एकत्र राहिली, त्याला सांभाळण्याचं काम आपल्या देशाच्या घटनेनं केलं. त्या ठिकाणी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये सर्वसामान्य माणसाला घेऊन चालण्याची भूमिका आणि विचारधारा त्या ठिकाणी दिलेली आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार त्या ठिकाणी भूमिका आणि विचारधारा त्या ठिकाणी एकत्र राहा, मजबूत राहा, भाईचारानं राहा, प्रेमानं राहा, विश्वासानं राहा, आकस बुद्धीने काम करू नका. आणि ह्या देशाची सत्ता करायची असेल तर मतदानाच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये जो विश्वास आणि प्रेम निर्माण केला त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी सत्तेच्या हाती घ्या. दुर्भाग्यानं काही लोकांना याची विसरच पडलेली आहे. काही कोणी ते म्हणतात दुर्भाग्य पहा ना की काय विचारधारा, पक्षाची विचारधारा, ज्यांनी घटनेची पानं पार्लमेंटच्या परिसरामध्ये जाऊन टाकले तरी लोक चुप्प बसले त्या ठिकाणी. अरे एखाद्या महापुरुषाचा तुम्ही सन्मान नाही करू शकला तर किमान अपमान तरी करू नका, कारण ते तो पुरुष सन्मान असता, तो महामानव सन्मान असता तर ह्या देशातील सगळे जाती पंथाचे लोक एकत्र राहू शकले असते त्या ठिकाणी, नसते राहू शकले पण. पण आज आज दुर्भाग्य काही लोकांना मस्ती आलेली आहे, काही लोकांना मांस चढलेला आहे. पण त्या मोठ्या मोठ्या लोकांचा मांस केव्हाही त्या ठिकाणी होत आहे. ज्या प्रभू रामचंद्राची तुम्ही त्या ठिकाणी पूजा उद्या करणार आहे तरी सुद्धा श्रीलंकेच्या त्या रावणाचा माज उतरवला होता की नाही त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी माहीतच त्या ठिकाणी आहे. असा हा माज उतरू त्या ठिकाणी त्या ठिकाणी. पण आज आज दुर्भाग्य आहे, आज काही प्रमाणे लोकांची त्या ठिकाणी असलेली माती भटकलेली आहे. पण एक सांगतो तुम्हाला, जेव्हा जन माहोल एकत्र होतो ना तर कोणी त्याला त्या ठिकाणी थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे मोठे मोठे नतमस्तक झाले. हा देशाचा इतिहास उघडून पहा, ज्या वेळेला देशाला स्वातंत्र्य लढा देत असताना स्वातंत्र्याचे सगळे लोक बाहेर निघाले, तर ब्रिटिशांच्या हातामध्ये बंदुकी होत्या, तोफगोळे होते, त्या ठिकाणी मिलिटरी होती, पण त्या सगळ्याला रातोरात हा देश सोडून निघून जावं लागलं आणि निहत्ते असलेल्या लोकांना देश स्वातंत्र्य मिळून गेला. बंधूंनो, हा देशाचा इतिहास विसरता नाही. तो पंच्याहत्तर वर्षाच्या अगोदर इतिहास सोडा, दोन अडीच वर्षाचा हिशोब त्या ठिकाणी काढा. या दोन वर्ष दोन अडीच वर्षा अगोदर या राज्य ह्या देशामध्ये ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस कायदे कामात आले नाही, त्यावेळेस दवाखाने कामात आले नाही, त्यावेळेस सरकारी अधिकारी कर्मचारी काम त्यावेळेस कामात आलं, माणुसकी आले कामात आली. रक्ताचे नाते असले लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी चेहरे बदलवून टाकले होते, कोणी कोणाला साथ त्यावेळेस दिली नव्हती. त्यावेळेस माणुसकीने लोक पुढे आले आणि ती माणुसकी आज असताना कोणी जात विचारली नाही कोणाची, कधी कोणी विचारलं नाही की तू अमक्या जातीचा आहे म्हणून. ज्याने उपाशाला जोडे त्याने खाऊ घातलं, त्याने खाऊच घातलं, पण जो खात होता तर त्यांनी जेवण वाढणाऱ्याला विचारलं नाही की तू कुठल्या जातीचा आहे, नाही तर म्हटलं असं तू ह्या जातीचा आहे, तुझं जेवण मी जेवणार असं म्हटलं का कोणी? असं म्हटलं नाही. रक्त कोणी कोणाला दिला, कोणाला विचारलं नाही की तू कुठल्या जातीचा आहे, तू हा हा अमक्या जाती मी रक्त घेणार नाही असे त्या ठिकाणी सगळ्यांनी सगळ्यांनी रक्त घेतलं, औषध घेतलं, पाहता पाहता माणुसकीच्या नावावर या कोरोनामध्ये आपण सगळ्यांना सामावून घेतलं. आणि ही ह्या देशाची खऱ्या अर्थानं ताकद आहे, सुसंस्कृती आहे. घटनेच्या शिल्पकारांनी त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एकत्र राहण्याचा संदेश दिलेला आहे. एकामेकासोबत त्या ठिकाणी सन्मानानं आणि प्रेमानं विश्वास राहण्याचा उपदेश त्या ठिकाणी आपला उपदेश दिलेला आहे. हे विसरून हा देश एकत्र ठेवू शकत नाही. सत्तेचा आव आणून लोकांवर अन्याय करणारी भूमिका या देशामध्ये दहा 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 पडून जाईल, पताही लागणार नाही. पण ते एकच भीती वाटते की समजा पुन्हा ह्या देशातील सर्वसामान्य माणसाने हातामध्ये कायदा हाता घेतला तर जो जनसैलाब निघेल त्या जनसैलाबामध्ये मग मात्र सगळे त्या सगळे खाक होतील. तर एकदा जंगलाला आग लागली तर ती आग पाहत नाही तू कोण आहे मी कोण आहे, आणि त्याच मात्र सर्वसामान्य माणसाचं त्या मोठ्या प्रमाणात नुकसान होते, हे विसरता कामा नये बंधूंनो. आणि म्हणून आज आज ज्या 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 लोकांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्या सगळ्यांचं मनामधून कौतुक करतो, त्यांचे आभारी मानतो आणि त्यांनी त्या काँग्रेस पक्षाबद्दल त्या ठिकाणी आस्था ठेवली त्याबद्दल तुमचं नक्की नतमस्तक होऊन तुमचे त्या ठिकाणी तुम्हाला विश्वासही देतो की येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही सगळेजण एकत्र राहू. एकीच्या भरोशावर हा देश स्वतंत्र झालेला आहे, एकीच्या भरोशावर ह्या देशामध्ये पुन्हा आपण घटनेचा मान सन्मान करू, एकीच्या भरोशावर ह्या देशाची लोकशाही आपण त्या खंबीरपणे राबवू आणि लोकशाहीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रेम आणि विश्वास निर्माण करू. प्रेम आणि विश्वास माणसाच्या मनामध्ये निर्माण करून ह्या देशामध्ये पुन्हा त्या ठिकाणी आपण कारभार आपला हाती घेऊ. काय परिस्थिती आज आहे, घाबरायचं कारण नाही. कारण समजा जो जो डर गया मर गया.
या जगात आहे. म्हणून आपल्या त्या ठिकाणी होऊ द्यायचं नाही. तर आम्ही आज उभं राहिलो नाही तर आमची येणार नंतर पिढी म्हणतील की आमच्या मायबापाच्या पाठीला तणा होता की नाही. विचार करा, ज्या वेळेला देशाचा स्वातंत्र्याचा लढा लोक आपले पूर्वज लढत होते ते त्यावेळेस त्यांना ब्रिटिशांच्या पुढे लढले नसते, हा देश स्वतंत्र झाला असता का? नसता झाला. त्या ठिकाणी आजही आपण गुलामीत राहिलो असतो, आजही त्या ठिकाणी आपण भिकेचं टोपरं घेऊन फिरत राहिलो असतो. पण त्यावेळेस त्या लोकांनी कशाची चिंता केली नाही. म्हणून आज स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून आपल्याला ओळखले जाते. थोडा बहुत अन्याय म्हणजे देखा जाएगा, काही फाशी लावत नाही कोणी बोला त्या ठिकाणी. अन्यायाच्या विरोधात आज समजा आम्ही उठलो नाही तर ज्या महामानवाने तुम्हा आम्हाला घटना दिलेली आहे त्या महामानवाच्या मनाला किती वेदना होईल आणि ते वेदना होऊ द्यायच्या नसेल आणि त्याचा मान सन्मान करायचा असेल तर आज अन्यायाच्या विरोधात आपण एकत्र होऊन लढलं पाहिजे, सगळ्या गोष्टीला तयार राहिलं पाहिजे. एवढंच मदत तुमच्या पुढे व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि आज माझं त्या ठिकाणी तुम्ही लोकांनी जो प्रकारे माझा मान सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो. आणि दहा तारखेला ज्या ज्या लोकांनी माझं मनोबल वाढवण्यासाठी मला साथ दिली त्यांचे उपकार ह्या जन्मामध्ये नक्कीच मी विसरणार नाही. परमेश्वराला एक जन्म पुन्हा मागील तुम्हा सगळ्यांचे उपकार फेडण्यासाठी, आणि तो परमेश्वर मला पुन्हा तो जन्म द्यावा अशा त्याच्या पुढे नतमस्तक होतो. आणि ह्या देशाची घटना हे तुमचं आमचं जीव आणि प्राणपेक्षा जास्त महत्वाचं आहे आणि ती घटना असली तरच लोकशाही राहील आणि त्या टिकवण्यासाठी आपण आजपासून कटिबद्ध राहू असं मन व्यक्त करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.